मुलांनो, आज आपला नवा दिवस, नवी बोधकथा. आज तुमच्यासमोर मी एक सुंदर अशी बोधकथा सादर करणार आहे, ज्या कथेचं नाव आहे कैदी मन. कैद माहिती आहे? कैदी मन. एकदा एक लेखक सहज असं फिरत फिरत चालले होते आणि फिरत फिरत जाताना जंगलाच्या बाजूने चालले होते. मग ते जंगलामध्ये एका मोकळ्या जागेमध्ये, एका लाकडाच्या कंपाऊंडमध्ये त्यांना काही हत्ती दिसले. खूप मोठे मोठे हत्ती होते आणि त्या हत्तींना चारा पाणी करण्याचं काम सुरू होतं, काही हत्तींना धुण्याचं काम चालू होतं. लेखकांची हत्ती बघितल्यानंतर लेखकांची उत्सुकता वाढली आणि लेखक त्या कंपाऊंडच्या जवळ गेले. साधं लाकडाचं कंपाऊंड, आणि त्यांनी पाहिलं की त्या ठिकाणी खूप मोठमोठे हत्ती, त्यांच्या पायामध्ये एक छोटासा दोरखंड बांधलेला. आपला कासरा आपण कहाणी म्हणतो की नाही, छोटं दावं, ते दावं त्यांच्या एका पायाला बांधलेलं आणि ते दावं एका खुंटीला ठोकलेलं. आपण गज किंवा खिळा म्हणतो की नाही, खिळा जमिनीमध्ये ठोकलेला आणि त्याला ते बांधलेलं. ते पाहिल्यानंतर सहज लेखकाच्या मनामध्ये विचार आला, हा एवढा बलाढ्य प्राणी आणि हा साधा एका दोरीनं, एका दोरानं बांधून ठेवलाय. त्यांना राहवलं नाही. त्या ठिकाणी त्या हत्तींची सेवा करणारा जो माणूस होता, लेखक त्या कंपाऊंडच्या जवळ गेले, त्यांनी त्यांना बोलावलं आणि विचारलं, का हो म्हणे काका, या हत्तींच्या पायांना तुम्ही एवढ्या छोट्या दोरानं बांधलंय की जो दोर हे हत्ती सहज तोडू शकतात, पण हे हत्ती हा दोर का तोडत नाही तो? त्या माणसानं सांगायला सुरुवात केली, हे पहा म्हणे, हे हत्ती ज्यावेळेस खूप छोटे छोटे होते, पिलं होती, त्यावेळेस आम्ही त्यांच्या पायाला ज्या दोरानं बांधलेलं आहे तोच दोरा मी आताही वापरतोय. ते म्हणे असं? तो म्हणे हो. असं म्हटल्यानंतर त्या माणसानं पुन्हा सांगायला सुरुवात केली की हे हत्ती जरी मोठे झाले असले तरी त्या हत्तींची अशी मानसिकता बनलेली आहे की आपण हा दोर या ठिकाणी तोडू शकत नाही. ही त्यांची बनलेली काय आहे, मानसिकता आहे. हत्तींना हा दोर सहज तुटेल, पण त्यांना हा दोर तोडण्यापासून कोण रोखत होतं? त्या हत्तींची असलेली मानसिकता.
लेखकाला आश्चर्य वाटलं. लेखकानं थोडा विचार केला की मनुष्याच्या जीवनामध्ये सुद्धा असंच आहे. मित्रांनो, आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत जे आयुष्यामध्ये कधीतरी अपयशी झालेले असतात आणि कालांतराने त्यांची मानसिकता अशी बनते की आयुष्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही, कारण मी हे याआधी एकदा करून पाहिलंय. मित्रांनो, तुमच्या आयुष्याला मर्यादा घालू नका. तुम्ही काहीही करू शकता. अरे साधी गोष्ट आहे, मनुष्य आकाशात उडू शकत नाही ही जर आपली मानसिकता असती तर राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला असता का? नाही ना. मित्रांनो, नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा मिळवता येते, फक्त मनगटामध्ये ती मिळवण्याची जिद्द असली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.